तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे संडे. संडेचा अजून एक व्हिडिओ मी पहिला अपलोड केलेला आहे, तोही नक्की पहा. सर्व महाराष्ट्रीयन म्हणून इथं एक जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला होता, तर त्याचा तो व्हिडिओ आहे, तोही नक्की पहा. संडेच्या दिवसाचा कार्यक्रमही मस्त होता आणि जेवण वगैरे झालं, सर्वांशी गप्पाही झाल्या. आणि आता आम्ही कोचीला चाललोय मुलीला हॉस्टेलवर सोडण्यासाठी. आणि आज स्पेशली आमच्याबरोबर सोनोली सुद्धा आहे, त्यामुळे या तिघांच्या मस्त गप्पा सुरू आहेत. आणि पाठीमागे मुलांची गप्पा, मस्ती, मज्जा सगळं काही सुरू आहे. जाताना रस्त्याचा व्ह्यू सुद्धा नक्की पहा. आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण केरलाविषयीची भरपूर माहिती जाणून घेणार आहोत. खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. भारताच्या नैऋत्य दिशेला असलेलं केरळ राज्य, ज्याला देवाचा स्वतःचा देश म्हणजेच गॉड्स ओन कंट्री असंही म्हणतात. इथं सुंदर समुद्रकिनारे, शांत बॅकवॉटर, हिरवीगार वनराई, डोंगराळ भाग सुद्धा आहे. आणि केरळला पाचशे नव्वद किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे, जो पश्चिमेकडील अरबी समुद्राला लागूनच आहे. पूर्वेकडील उंच पर्वत आणि खोल दऱ्या आहेत, तर पश्चिमेकडील किनारी भाग सपाट आहे. इथं खरं पाहिलं तर पेरियार, भरतपुझा आणि पंबा यासारख्या चव्वेचाळीस प्रमुख नद्या केरळमधून वाहतात. इथलं बॅकवॉटर पर्यटनाचे प्रमुख स्थान आहे आणि वेंबनाड तलाव हा सर्वात मोठा बॅकवॉटर तलाव आहे. आणि प्राचीन काळापासून केरळला मसाल्याच्या व्यापाराचे केंद्र मानले जाते, म्हणजे केरळमधून बाहेरच्या देशात सुद्धा सप्लाय केले जातात मसाले. केरळचा प्रमुख सण आहे ओणम आणि केरळमधील प्रमुख नृत्य आहेत भरतनाट्यम, ओटनतुळ्ळन, तिरुवादरा, मोहिनीअट्टम, कुचिपुडी, कथाकली. आणि केरळमध्ये खरं तर साक्षरतेचं प्रमाण शंभर टक्के आहे, म्हणजेच शंभर टक्के साक्षर असलेले भारतातील पहिलं हे केरळ राज्य आहे. आणि इथला उद्योग म्हणायचं झालं तर इथं नारळाच्या दोऱ्या बनवतात, काथ्या बनवतात, चहा, कॉफी, रबर आणि मसाले हे इथले प्रमुख उत्पादनाचे केंद्र आहे. आणि केरळची प्रमुख शहरे म्हणाल तर तिरुअनंतपुरम, कोच्ची, कोल्लम, आलपुळा, कोळीकोड ही केरळची प्रमुख शहरे आहेत. आणि केरळमधील अनेक लोक उच्च शिक्षणासाठी बाहेरच्या देशात जातात, म्हणजे परदेशात जातात आणि बरेच फॅमिलीज तिकडे सेटल होतात. म्हणजे केरळमध्ये कसं आहे की शिक्षणासाठी म्हणून जातात आणि तिथे सेटल होतात. प्रत्येक घरामधले एक दोन व्यक्ती तरी बाहेरच्या देशात असतोच. केरळमध्ये तुम्ही एका महिन्यासाठी आलात तरीही तो कमी पडेल, एवढी भरपूर याची ठिकाणं आहेत आणि निसर्गरम्य वातावरण आहे इथलं. थंड हवेची ठिकाणे सुद्धा आहेत इथं. आयुर्वेदिक मालिश इथं केली जाते, म्हणजे आयुर्वेदाचं खूप महत्त्व आहे केरळमध्ये. आयुर्वेदिक ट्रीटमेंट सुद्धा खूप जास्त प्रमाणात इथं केल्या जातात. तर तुम्ही कधी फिरायला आलात तर मसाले किंवा चहा कॉफी घ्यायला कधीही विसरू नका.
इथली केरलाची साडी खूप फेमस आहे. इथं आल्यानंतर केरलाचं जेवण करायला विसरू नका. इथं उत्तम क्वालिटीचं जेवण भेटतं, म्हणजे पौष्टिकच म्हणायला हरकत नाही, पौष्टिकच जेवण असतं. सर्व प्रकारच्या भाज्या असतात आणि नारळापासून बनलेले असतात, म्हणजे प्रत्येक भाजीमध्ये नारळ वापरतात आणि नारळाचं तेल वापरतात. तेलाचं प्रमाण खूप कमी असतं आणि इथल्या भाज्या हेल्दीसुद्धा आहेत. दुपारच्या जेवणामध्ये स्पेशली इथं केरलाचा मोठा राईस असतो आणि त्याच्याबरोबर वेगवेगळ्या करी असतात. म्हणजे तुम्ही केरलाची थाली बघितली असेल, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केरलाचं जेवण दाखवलेलं आहे. भात, फिश, चिकन वगैरे दुपारच्या जेवणामध्ये लोकं खातात. फिशचं पण प्रमाण जास्त आहे. सी फूड भरपूर बनवतात आणि व्हेजमध्ये म्हणाल तर कचप वेगवेगळ्या भाज्या असतात. आणि इथं इडली, डोसा, अप्पम, इडियप्पम, परोठा असे हे ब्रेकफास्टचे आयटम आपल्याला बघायला भेटतील इथं आल्यानंतर. उपमा असतो, पुट्ट असतं, बरेचसे आयटम आहेत. फायनली आता आम्ही अमृता मेडिकल कॉलेज कोचीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आतला व्ह्यू बघा. कॉलेजच्या आतमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे, म्हणजे कॅम्पस जे आहे त्याच्यामध्ये आम्ही एंट्री केली आहे आणि आता आम्ही गुड्डूच्या हॉस्टेलकडे चाललोय. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती सर्व व्हिडिओज इन्फॉर्मेटिव्हच येतात, म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी फिरायला जातो त्या ठिकाणची पूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न मी नेहमी करत असते. पूर्ण माहिती आपल्या महाराष्ट्रीयन लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून स्पेशली मराठीमध्ये सर्व माहिती देणारे व्हिडिओज मी बनवत असते, जेणेकरून कधी तुम्ही केरलामध्ये आलात तर इझिली तुम्ही कुठेही जाऊ शकाल किंवा सर्व व्हिडिओज बघितल्यानंतर तुम्हाला केरलामध्ये पहिल्यांदाच तुम्ही केरलामध्ये आला असं वाटणारच नाही आणि महाराष्ट्रात बसून सुद्धा तुम्ही पूर्ण केरला बघू शकाल व्हिडिओद्वारे. म्हणूनच मी नेहमी केरलाच्या जेवणाचे व्हिडिओज, केरलाचे वेगवेगळे टेम्पल आहेत त्याचे व्हिडिओज, केरलाचे फेस्टिवल, प्रत्येकाचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर आता आम्ही हॉस्टेलच्या समोर आलो आहे आणि जस्ट आता गुड्डू रूममध्ये जाणार आहे आणि सर्व काही साहित्य तिचं बॅग वगैरे ठेवून नंतर रिटर्न पा माघारी येणार आहे. तर आम्ही इथं वेट करत थांबलोय. तर आम्हाला यायला एक दीड तास लागला. तर दीड तासाची ही जर्नी होती, बट बोलता बोलता कसा टाइम गेला कळलाही नाही. आणि सोनाली खूप एक्सायटेड आहे, कारण पहिल्यांदाच ती दीदीच्या कॉलेजमध्ये आले. तिलाही कॉलेज बघायचं होतं. क्यूट आहे, खूप चंचल आहे, म्हणजे बोलती छान, पण आता व्हिडिओमध्ये काही बोललेली नाही. आता गुड्डू चालली म्हटल्यावर आम्हा सगळ्यांना पण वाईट वाटतंय, कारण गुड्डू असल्यानंतर घरामध्ये जास्त कालवा असतो, म्हणजे गोंधळ असतो, तिचंच सारखं सुरू असतं.
कसं असतं की मुली घरात असल्या की घर भरल्यासारखं वाटतं आणि ज्यावेळेस मुलगी हॉस्टेलला जाते त्यावेळेस घर असं रिकामं रिकामं वाटतं. दहावीनंतर मुलींना शिकण्यासाठी सर्वजण बाहेर पाठवतात आणि तसं ते पॅरेंट्सला ॲडजस्टमेंट पण करावं लागतं, कारण की शिक्षणासाठी तरी त्यांना बाहेर पाठवावंच लागतं. त्यांच्या करिअरचा प्रश्न आहे शेवटी. आणि नेहमीच हॉस्टेलला गुड्डू जाताना आम्हा सर्वांना खूप वाईट वाटतं, बट इथं जवळ आहे, लगेच येऊ पण शकते. म्हणजे आम्हीही भेटायचं म्हटलं तर लगेच भेटायला सुद्धा येऊ शकतो. आता आम्ही वापस चाललोय, म्हणजे अजून दीड तास आम्हाला लागेल घरी जाण्यासाठी. तर ही कोची सिटी आहे, इथं भरपूर गर्दी असते नेहमी आणि कोचीनमध्ये सुद्धा भरपूर फिरण्याची ठिकाणं आहेत. इथं बीच आहे किंवा तुम्ही कोची पोर्ट बघायला जाऊ शकता. इथं म्युझियम आहेत वेगवेगळे आणि इथं जेवण सुद्धा छान भेटतं. तर इथं जरी तुम्ही कोचीनमध्ये दोन तीन दिवस जरी थांबलात तरी सर्व पॉईंट बघून होणार नाहीत. वेगवेगळे इथं शॉपिंग मॉल सुद्धा आहेत, म्हणजे की लुलू मॉल सर्वात मोठा आहे. तर इथं लुलू मॉलमध्ये सगळं काही भेटून जातं एकाच मॉलमध्ये. आणि कपड्याची दुकानं खूप छान आहेत, इथं कपडेही छान म्हणजे बजेटमध्ये भेटतात. पाहिजे तशी कपडे इथं कोचीनमध्ये भेटतात. शॉपिंगसाठी बेस्ट पॉईंट आहे हा, म्हणजे शॉपिंग करायची असेल तर कोचीनमध्ये येऊनच तुम्ही करा. कधी तुम्ही केरलामध्ये फिरण्यासाठी आलात तर कोचीनमध्ये आल्यानंतर नक्की शॉपिंग करा. आणि केरलामध्ये स्पेशली वेगवेगळ्या प्रकारची केळी भेटतात आणि जाताना इथली केळी किंवा केळीचे जे चिप्स असतात तेही न्यायला विसरू नका. बोलता बोलता आम्ही इथं घरी पोहोचलो सुद्धा आणि सोनलीला सोडून आम्ही आता घरी जाणार आहोत. थोड्याशा गप्पा सुरू आहेत, तर गप्पा टप्पा झाल्या की आम्ही लगेच इथून घराकडे जाणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि इथून पुढे सुद्धा खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती येणार आहेत, तेही बघायला विसरू नका. फायनली आम्ही घरी सुद्धा पोहोचलो आणि आता रात्रीचे दहा वाजलेले आहेत, म्हणजे खूप उशीर झाला आहे घरी येता येता, कारण ट्रॅफिक पण होतं त्यामुळे उशीर झालेला आहे. आणि अजून पुढे सुद्धा आपण केरलाविषयी भरपूर अशी माहिती घेणार आहोत. तर एकाच व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती सांगत नाही, अजून पुढे भरपूर व्हिडिओज येणार आहेत. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडी थोडी करून मी डिटेलमध्ये केरलाची पूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि केरळ एक असं ठिकाण आहे की इथं आल्यानंतर इथून जावं असं कुणालाच वाटत नाही. निसर्गरम्य वातावरण, इथलं राहणीमान स्पेशली आणि इथलं जेवण सर्व काही ओके आहे, बेस्ट आहे ते. आणि फिरण्याची ठिकाणंसुद्धा इथं भरपूर आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.